नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर 30-35 दिवसानंतर बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतला मूळ सूत्रधार म्हणून ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जात होतं ती व्यक्ती म्हणजे WalmikKarad. आणि WalmikKarad आता आतमध्ये आहे. WalmikKarad आतमध्ये आहे, मात्र वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीची सध्या खूप चर्चा आहे. वेगवेगळ्या शहरात घेतलेली आहे, कुणी कुणी तर म्हणतं की परदेशात देखील आहे. एक सिम कार्ड तर ते अमेरिकन व्यक्तीच्या नावावर असल्याचं देखील आता सांगितलं जातंय. अशा वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कथा आता वाल्मिक कराडच्या समोर येत आहेत. सगळ्यात मूळ विषय प्रॉपर्टीचे आता धागेदोरे सगळे सापडतील, तसा शोधही घेतला जाईल का तो शोधही थांबेल यावर आपण बोलूयातच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडला या प्रकरणासोबत लिंकअप करण्यासाठी इतका अवधी का लागला? वाल्मिक कराडला या प्रकरणात वाचवण्याचं काम झालंय का? पोलीस यंत्रणा असेल किंवा इतर यंत्रणा असतील तर निश्चितच याचं उत्तर हो असंच येतं. कारण जर ठरवलं तर गृह विभागाला कुठल्याही आरोपीच्या मुसक्या बांधायला काही फारसा वेळ लागत नाही. खूप दिवसानंतर मोठा कालावधी लोटला. न्याय मागण्यासाठी घरच्या लोकांना, विशेषतः विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना, सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आंदोलनं करावी लागली. ही आंदोलनं केल्यानंतर देखील वाल्मिक कराडला अटक केली जात नव्हती. WalmikKarad कुठं आहे असा शोध घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा एक दिखावाच म्हणावा लागेल सुरू होता. WalmikKarad हा 31 डिसेंबर रोजी पुण्यामधल्या CIDच्या ऑफिसमध्ये सरेंडर झाल्याचं दाखवण्यात आलं. तसं तो अगोदरच त्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात होता अशी देखील माहिती समोर आलेली आहे. त्या तशाच संदर्भातल्या बातम्या देखील 30 तारखेलाच लावलेल्या आहेत. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं जे न्यूज पोर्टल आहे महाराष्ट्र देशा यांनी 30 तारखेलाच ती बातमी प्रकाशित केलेली आहे की वाल्मिक कराडला CIDनं ताब्यात घेतलेला आहे म्हणून. पण ते 31 तारखेला सरेंडर दाखवलं. 31 तारखेला सरेंडर दाखवल्यानंतर त्या ठिकाणी मराठा समाजातले काही लोक त्या ठिकाणी येतील आणि काही गोंधळ जर झाला तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आपलीही माणसं असावीत म्हणून वाल्मिक कराडनी पुण्याच्या परिसरातील आणि परळी, बीड या ठिकाणावरून काही वंजारी बांधव त्या ठिकाणी बोलवल्याचं देखील अनेक जणांनी एक्सवर या सोशल माध्यमांवर त्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत. आपण बघतोय की 31ला वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं, मात्र कुठल्या प्रकरणात घेतलं तर ते खंडणीच्या प्रकरणामध्ये 2 कोटी रुपये खंडणी मागितली आणि त्या प्रकरणातला गुन्हा दाखल केला आणि त्याच्यात अटक दाखवली. मात्र वाल्मिक कराडच हा संतोष देशमुख यांच्या खुनातील मूळ सूत्रधार आहे असं सातत्याने बोललं जात होतं. घरातले देखील व्यक्ती संतोष देशमुखांच्या बोलत होते. त्यांचे भाऊ धनंजय देशमुख असतील, त्यांची मुलगी वैभवी असेल, त्या सगळ्यांनी सातत्याने न्याय मागण्याची भूमिका घेतली आणि सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं असतील, त्या आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी सरकारकडे विनवणी केली अक्षरशः न्यायासाठी. मात्र वाल्मिक कराडला 302 किंवा आरोपींना जे मकोका अंतर्गत जे गुन्हे दाखल झाले तो गुन्हा दाखल झालेला नव्हता. कुठंतरी वाचवण्याचा प्रयत्न सुरू होता अशी सगळी चर्चा होत असताना गृह विभागाच्याही लक्षात आलं की हे प्रकरण आता चांगलंच अंगलट येणार असं दिसतंय. म्हणून की काय, वाल्मिक कराडला संक्रांतीच्या आदल्या दिवशी मकोका हा लावण्यात आला. मकोका लावल्यानंतर मोठा गोंधळ उडाला, वेगवेगळी पद्धतीची चर्चा झाली. याचंच गांभीर्य घेऊन अजित पवारांनी धनंजय मुंडेंना तातडीने आपल्या सरकारी बंगल्यावर बोलून घेतलं आणि 10 मिनिटं चर्चा करून तातडीनं परळीला जायला सांगितलं. तर का जायला सांगितलं? कारण वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी खूप आंदोलनं सुरू झाली होती. पोलीस स्टेशनच्या समोर, परळीच्या पोलीस स्टेशनच्या समोरच अनेक महिला असतील, पुरुष असतील, युवक मंडळी असतील, त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घातला. मागणी केली की वाल्मिक कराडवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत, अन्यथा आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवू. त्या आंदोलनामध्ये काही जणांनी अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, तो सुरुवातीला हाणून पाडला. मात्र सायंकाळच्या वेळेला एक जणांनी पेटून घेतलंच. त्याच आंदोलनामध्ये वाल्मिक कराडांच्या आई पारुबाई या देखील होत्या, त्यांच्या पत्नी होत्या, त्यांच्या सून होत्या, ह्या सगळे त्या आंदोलनामध्ये सहभागी होते की वाल्मिक कराडला राजकीय हेतूने त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेत आणि ते वापस घ्यावेत, असे वेगवेगळे त्या ठिकाणी आरोप करण्यात आल्या, मागण्या करण्यात आल्या. मात्र मूळ प्रश्न असा आहे की WalmikKarad जर या प्रकरणात होताच, सातत्याने बोललंही जात होतं, तर मग 30 ते 35 दिवस उलटून गेल्यानंतरच ही गुन्ह्याची प्रक्रिया का सुरू केली? SIT देखील बरखास्त करावी लागली. अनेक अधिकारी त्या ठिकाणचे बाजूला सारण्यात आले, नवीन अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला. म्हणजे नेमका गोंधळ किती होता, कोण पाठीशी घालत होतं, गृह विभागातले कोण अधिकारी लोक त्यामध्ये होते, किंवा वाल्मिक कराडचे सगळ्यात जवळचे व्यक्ती जे आहेत, सध्याचे मंत्री आणि dhananjaymunde हे त्यांना मदत करतायत का, यांचा देखील राजीनामा घेण्यात यावा, कारण तपास यंत्रणेवर प्रेशर येऊ नये, निष्पक्षपणे तपास व्हावा यासाठी ती देखील मागणी करण्यात आली. मात्र त्यांचा राजीनामा घेतलेला नाहीये. आणि अजित पवार जे त्यांचे राष्ट्रीय नेते ते म्हणतात की याच्यात ते नाही आहेत, त्याच्यात त्यांचं जर नाव आलं तर मग आम्ही ते पुढचं बघू. स्वतः अजित पवारांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा स्वतः त्यांनी देखील राजीनामा दिलेला होता. मात्र ह्या गोष्टी ते विसरलेत, त्यांना विसर पडलेला असावा. ह्या सगळ्या गोष्टी अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अशा आरोप सुरू होते. मात्र वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न झालाय का, तर निश्चितच झालाय असंच म्हणता येईल. गुन्हा दाखल झाला, नंतर आता कोर्टामध्ये सुनावण्या झाल्यात, कोर्टामध्ये देखील प्रश्न उपस्थित झाले की याच्यात वाल्मिक कराडचा काय संबंध आहे. तर तपास अधिकारी अनिल गुजर यांनी 10 मुद्देच ठेवले. ज्या दिवशी ही हत्या झाली संतोष देशमुखांनी, त्याच दिवशी 20 मिनिट वाल्मिक कराड चाटे, वाल्मिक कराडचा जो मावस भाऊ आहे, जो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा केज तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होता, तो निलंबित झालेला आहे. त्याचं आणि सुदर्शन घुलेचं या तिघांचं बोलणं झालेलं आहे असं यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे, गुजर यांनी सांगितलंय. त्यामुळं 7 दिवसाची कोठडी मागून घेतली. अजून तो कृष्णा आंधळे जो बाहेर आहे, फरार आहे, बाहेर आहे म्हणण्यापेक्षा तो अद्यापही सापडत नाही. कसा सापडत नाही, कुठं जगाच्या बाहेर गेलाय त्यांनाच ठाऊक. कसा पोलीस तपास करतायत हा देखील एक शंका यावी असा एक हे प्रसंग म्हणावा लागेल हा त्यांच्यावर आलेला. कारण इतकं सगळं प्रकरण गाजलंय, वाल्मिक कराडाला वाचवण्याचे प्रयत्न होत असतानाही आता त्याचं पण नाव मकोकामध्ये आलेलं आहे. त्यामुळं अजूनही त्याच्यातला एक आरोपी सापडत नाही. आता WalmikKarad 7 दिवस कोठडीमध्ये आहे, परळीमध्ये सातत्याने त्यांचे समर्थकांचे आंदोलन त्यांच्या त्यांच्या पातळीने सुरूच आहेत. आता या प्रकरणामध्ये 302 मध्ये कितपत कसा सहभागी आहे याचा तपास अजून चालूच आहे. चाटेचा जो मोबाईल आहे तो सांगतो की नाशिक पट्ट्यात त्यांनी फेकून दिलाय, तो मोबाईल देखील अजून सापडलेला नाही. खरं ह्या सगळ्या गोष्टींची कमालच म्हणावं लागेल. खरं तर शेवटच्या टप्प्यात तपासांना वेग आला आणि त्यांनी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल केला. मात्र अजूनही चाटेचा मोबाईल सापडत नाही, आंधळे गायब आहे म्हणजे फरार आहे. अजूनही या एकूणच तपासावर प्रश्नचिन्हही उपस्थित होतो, शंका उपस्थित करायला देखील जागा आहे. त्यामुळं या यंत्रणेला वाल्मिक कराडला वाचवायचं होतं, पण ते वाचू शकले नाहीत. त्यांच्यावर प्रेशर होतं, सामाजिक एक मोठा दबाव वाढला होता आणि त्यांना तिथपर्यंत जावं लागलं. कोणीतरी मागणी केली, मोठे आंदोलन झालेत म्हणून हे गुन्हे दाखल होत नसतात. ॲक्च्युअल काही पोलीस अधिकाऱ्यांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी ऑफ the record सांगितलं की होय, वाल्मिक त्यातमध्ये आहेच, वाल्मिकचं बोलणं झालेलं आहे आरोपींसोबत, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. मग आपण प्रश्न केला की मग वाल्मिकला वाचवतंय काय, कोण वाचवतंय, हा कोण प्रयत्न करतंय आणि कोण आहे WalmikKarad की ज्याला इतके वाचवण्याचं का भीती काय आहे? हे असे अनेक प्रश्न आहेत. काही प्रश्नांचे ते उत्तर देखील देऊ शकले नाहीत, आपण या अडचणी समजू शकतो. मात्र वाल्मिक कराडला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे असाच आरोप सध्या जनता करते. आपल्याला काय वाटतं, आपण देखील कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवावं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करावं. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर ते नक्की शेअर करावेत. धन्यवाद.